नमस्कार, मी अमृता देखणे. आपण नवनाथाचं नऊ दिवसाचं पारायणसुद्धा पारायण आपण अकरा अकराशे रुपये दक्षिणेमध्ये नऊ दिवसाचं पारायण करतो. यामध्ये रोज न जे ठरलेले अध्याय आहेत ते वाचन होतं आणि गोग्रास नैवेद्य आणि नवनाथ आरतीसहित व्यवस्थित उद्यापनही होतं, नैवेद्य होतो आणि हे सगळं सपत्नीक असलेले आमचे जोशी गुरुजी करतात आणि त्याचा फ त्याचं फळ तुम्हाला जास्त चांगलं मिळतं मिळेल. तर म्हणूनच आम्ही एक नवीन योजना सुरू केली की ज्याला ज्यासाठीच फक्त ए अध्याय वाचायचा आहे, तर असे अध्याय आम्ही सुरू केलेत आणि उद्या सातवा अध्याय आहे. तर सातवा अध्यायात काय आहे, तुमची जी असेल ती व्यथा जाईल, चिंता दूर होईल आणि चौऱ्याऐंशी लक्ष योनीतला जो जन्ममरणाचा फेरा आहे तोही चुकेल. बघा बरं किती त्याच्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की चौऱ्याऐंशी लक्ष योनीतला फेरा जर संपला तर हा आपला शेवटचा जन्म, आणि हा शेवटचा जन्म आहे म्हटल्यावर तो उत्तमच घालवायला पाहिजे. मग उत्तम घालवायचा म्हणजे आपल्याकडं पैसा पाहिजे, म्हणून आम्ही धनलक्ष्मी स्तोत्रही त्याबरोबर घेणार आहे. तर आजच्या आमच्या शुक्रवारच्या नवनाथाला तुम्ही खूप जण जोडले जा, ज्यामुळे ह्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या फेऱ्यातूनही आपल्याला सुटायचं आहे आणि आपल्याला भरपूर धन मिळवून ह्या जन्मही आनंदात घालवायचा आहे. तर नक्की संपर्क करा. माझा नंबर आणि जोशी गुरुजींचा नंबर मी या रीलच्या वरती तुम्हाला नक्की देईन आणि तुम्ही संपर्क करा. सकाळी दहापर्यंत उद्या नावनोंदणी आहे. अकरा वाजता आमचा संकल्प असतो. संकल्पात आम्ही तुमचं नाव घेतलं, तुमचं नाव गाव गोत्र उच्चारलं की सगळी तुमची सगळं श्रेय, सगळं जे पुण्य आहे ते तुमचं आहे, फक्त तुमचं आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.